आज आमच्या इथे सांज आलेली आहे, तर मी तिच्यासाठी बनवणार आहे. सांज, तू काय खाणार?
Baby shark.
ठीक आहे.
बिना काट्याची.
म्हणजे मुशी खाशील मुशी ते रेशील खुशी खुशी.
हा. आज दादाची मजा ना, आज माझी मजा आहे. घे. घे.
सांज, तू किती छान दिसतेस.
आई, तू पण छान दिसतेस.
Thank you.
<laughs> आज दादाची मजा ना, आज माझी मजा आहे.
आता आपण मच्छीला मॅरिनेट करून घेऊया.
पण तू काय काय टाकणार आहेस?
आता तुला सांगते काय काय टाकायचं आहे ते. जोर लगा के. चला, आता आपण बॅटर बनवायचं आहे. हा, त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे, मैदा टाकायचा आहे. हा, थोडीशी टाकायची आहे काली मिरी, लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे आमच्या kolin baay रेस्टॉरंटकडून तुला कोकणी मेवा surprise.
Thank you. आपल्या kolin baay रेस्टॉरंटला नक्की या.